भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती यंदा सालाबादप्रमाणे चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डिकसळमध्ये मोठ्या उत्साहात साजरी झाली. शांतिदूत बुद्धविहारात बुद्धपूजा घेण्यात आली. उपासक रमेश गायकवाड, सुनील जाधव, उपासिका हिराताई हिरे यांनी बुद्धपूजेचे काम पाहिलं. प्रास्ताविक सचिव प्रमोद वाघमारे यांनी केले. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत शांतिदूत मंडळाचे अध्यक्ष नितीन गायकवाड, खजिनदार उमेश गायकवाड यांनी केले. शांतिदूत मंडळाच्या वतीने लिम्का बुक ऑफ वर्ल्डमध्ये त्याची नोंद आहे असे चित्रकार विकांत ब्राह्मणे, सायकलपटू हिरेन हेसाळके यांचा विशेष सत्कार करण्यात आला. शांतिदूत मंडळाचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करण्यासाठी अंकुश काकडे, पोलीस कॉन्स्टेबल, जिल्हा विशेष शाखा अलिबाग, किरण ठाकरे, नितीन सावंत, सागर शेळके, समीर साळोखे, उद्योजक संतोष कराळे, उमरोली ग्रामपंचायत माजी उपसरपंच सौ भारती विजय पाटील, डिकसळ गावच्या पोलीस पाटील सरिता गजानन शेळके यांनी उपस्थिती दाखवली. संध्याकाळच्या सत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये महिला, पुरुष, लहान मुले सर्वांनी सहभाग घेतला होता. डिकसळ परिसरात असणाऱ्या मोठ्या गृहसंकुलमधील Florence Town, Diamond Residency, Poddar Complex, Tulsi यामधील सर्व भीमसैनिकांनी मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. मिरवणूक संपल्यानंतर शांतिदूत मंडळ, माता रमाबाई महिला मंडळ यांच्या वतीने भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
बाबा आम्हाला साज, जिथं तिथं रे आमचा आवाज. भारी बाबा आम्हाला साज, जिथं तिथं रे आमचा आवाज. आम्ही फिरतो जन्मदी राहतो बापाची पुण्याई हाय. आम्ही फिरतो जन्मदी राहतो बापाची पुण्याई हाय.
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.